नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. सध्या पावसाळा सुरू आहे, थंडगार वातावरण आहे आणि त्याच्यामध्ये जर अशी कुरकुरीत कांदा भजी असेल तर मस्तच, सर्वांनाच आवडतात. आणि ही भजी जी आहे ती अगदी सोप्या पद्धतीने बनवली आहे, सोडा किंवा पाणी न वापरता अगदी बनवलेली आहे तरीसुद्धा छान मस्त कुरकुरीत तयार होतात. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी चार कांदे मी असे उभे कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याचे जे स्लाइस आहेत त्या पूर्ण अशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी हाताने अशा आपल्याला ते चुरगळून घ्यायचे आहेत, म्हणजे एक एक त्याची जी स्लाइस आहे ती सुट्टी होते. आता याच्यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे आणि मीठ घालून पुन्हा आपल्याला हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. मीठ अगोदर घातल्यामुळे याला थोडंसं पाणी सुटतं आणि वरतून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. तर आता मी हे छान असं मीठ याला चोळून घेतलेलं आहे. आता आपण हे पाच मिनिटांसाठी झाकून ठेवूया, म्हणजे पाच मिनिटांमध्ये याला छान असं पाणी सुटतं. आता पाच मिनिटांनंतर हा कांदा जो आहे तो छान असा ओला झालेला आहे, याला पाणी जे आहे ते सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार, त्याचबरोबर ओवा घातला आहे हातावरती, अशा पद्धतीने आपल्याला चोळून घालायचा आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान उतरतो. हळद घातली आहे, अगदी थोडीशी हळद घालायची, हळद जास्त घालायची नाही. त्याचबरोबर जिरं घातलेलं आहे, आलं, लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या बारीक मिक्सरला फिरवून घेतलं होतं, एक चमचा आपण घातलेला आहे. आणि आता हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने एकत्र केलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लागेल असं आपण बेसनपीठ घालणार आहोत. तर बेसनपीठ आपण जास्त घेणार नाही आणि सुरुवातीला मी दोन चमचे घातलेला आहे, साधारणतः पाच ते सहा चमचे हे बेसनपीठ आहे. आणि आपल्याला लागेल असं याला व्यवस्थित असं कांद्याला ह्याचं कोटिंग होईल या पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये बेसनपीठ घालायचं आहे. त्यामुळे एकदाच न घालता आपण हे लागेल असं ते बेसनपीठ टाकणार आहोत. तर आणखी मी याच्यामध्ये बेसनपीठ घालत आहे. आपल्याला एक थेंबही याच्यासाठी पाणी वापरणार किंवा याच्यामध्ये आपण सोडासुद्धा वापरणार आहे. तर सर्व बेसनपीठ या ठिकाणी मी घातलेलं आहे आणि छान असं आपल्याला हे या कांद्याला लावून घ्यायचं आहे. तर मस्त असं कांद्याला आता कोटिंग या बेसनपिठाचं झालेलं आहे. याच्यापेक्षा जास्त आपण बेसनपीठ वापरणार नाही. मस्त अशी छान भजीसुद्धा आपल्याला याची सोडता येतात. आता आपलं हे जे बॅटर आहे भज्याचं ते तयार झालेलं आहे. याच्यामध्ये शेवटी आपण कोथिंबीर घातली आहे आणि त्याचबरोबर सुरुवातीला आपण थोडंसं मीठ घातलं होतं आणि नंतर आणखी थोडंसं आपण मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे, म्हणजे चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा हे मीठ घातल्याच्या नंतर कोथिंबीर घातल्यानंतर हे मिक्स केलेलं आहे. तेलसुद्धा तापण्यासाठी ठेवलेलं होतं, तेल तापलेलं आहे. तर दीड चमचा आपण गरम तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये छान असं मिक्स करून हे भजी सोडून घेऊयात. तर छान असे आपल्याला भजी तेलामध्ये सोडायचे आहे. तेल गरम असावं, परंतु गॅसची फ्लेम ही आपल्याला मिडियम ठेवायची आहे.
आणि त्यानंतर आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत. पूर्ण आपल्याला भजी जी आहे ते मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायची आहेत, म्हणजे छान अशी कुरकुरीत होतात. आणि थोडीशी तळल्यानंतर आपण ती चमचे सहाय्याने हलवून घ्यायची आहेत. भजी तळताना आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही, नाहीतर भजी जी आहेत ते वरून तर आपल्याला तळल्यासारखे दिसतात, परंतु लगेच नरम पडतात, छान अशी कुरकुरीत राहत नाहीत. त्यासाठी आपल्याला ती गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच तळून घ्यायची आहेत. छान अशी आपण ही भजी मस्त गोल्डन ब्राऊन रंगावरती तळून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, झटपट तयार होतात आणि पावसाळ्यामध्ये अशी भजी जर असतील तर मस्तच पावसाचा आनंद द्विगुणित होतो. तर छान अशी आपली भजी जी आहे ती तळलेली आहेत. पाहू शकता याचा रंग जो आहे तो चेंज झालेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन असायला रंग आलेला आहे आणि एवढ्या रंगापर्यंत आपल्याला ती छान अशी तळून घ्यायची आहेत, म्हणजे आतपर्यंत छान तळली जातात, त्याचबरोबर कुरकुरीतसुद्धा होतात. आता आपण ही भजी जी आहे ती काढून घेऊयात. मस्त अशी कुरकुरीत तयार होतात. पावसाचा आनंद भज्यासोबत अगदी मस्तच आपल्याला घेता येतो. छान असा आस्वाद भज्याचा तर पावसाळ्यामध्ये व्हायलाच हवा. आणि त्याचबरोबर ही कुरकुरीत अशी कांदा भजी, यालाच खेकडा भजी असे सुद्धा म्हणतात. ती भजी म्हटलं तर रोगप्रतिकारशक्तीसुद्धा या भज्यांमुळे वाढते, त्यामुळे ही पावसाळ्यामध्ये खायलाच हवीत आणि बनवायलासुद्धा खूप सोपी आहेत. आता राहिलेली भजीसुद्धा आपण पहिल्याप्रमाणे छान अशी तळून घेतलेली आहेत. अगदी मस्त अशी कुरकुरीत आपली ही भजी तयार झालेली आहेत. ही भजी तुम्ही सॉससोबत खाऊ शकता किंवा मी आज हिरव्या मिरच्या छान मस्त अशा तळून घेणार आहे. तर पाहू शकता अगदी कुरकुरीत तयार होतात. तर गरमागरम ही कांदा भजी छान कुरकुरीत झालेली आहेत आणि त्यासोबत तळलेल्या मिरच्या आणि मस्त असा बाहेर पाऊस, थंडगार वातावरण, भारीच. तर तुम्हाला आज बनवलेली ही कांदा भजी कशी वाटली ती नक्कीच कमेंट करून सांगा. आवडल्यास ट्राय करा, त्याचबरोबर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन चमचमीत रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.